मित्रांनो बघा, आपल्याला सेमी दादा शेळके पाहू शकतात भेटलेले आहेत आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. योगायोग जुळून आला आणि दादा देखील भेटलेले आहेत. बरेच दिवस झाले दादांना पण भेटायची इच्छा होती आणि कुठेतरी एक दादांची भेट झालेली आहे आपल्याला अड्ड्यामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अड्ड्यासाठी आलेले आहेत, तर आज कुठले कुठले नंदी घेऊन आले आहेत?
लक्ष आणले आणि शंभू आणलाय, छोटा वजीर आणलाय.
तर आज चार नंदी घेऊन आलेत, तर कसं काय नियोजन आहे, काय सांगाल?
नियोजन आता छोटी वासरांची गाडी हाकलायची आणि लक्ष आणि युवराज हाकलायचं.
दादा, आता बघतोय पिस्टन देखील एक सातत्याने एक गुलालामध्ये आहे.
ना मग.
काय सांगाल, घरची गाडी पळते?
हा, चांगली पलते गाडी, चांगली पलते आणि नियोजन आता सध्या काकाच करतात त्या पिस्टनचा.
दादा, आपण लक्ष बघतोय घाटावरती पण पाहतोस, घाटावरती पण पलतोय आणि सेकंदाच्या ह्याच्यामध्ये पलतो, डबल बिंजोरच्या ह्याच्यामध्ये पण पलतो, तर कसं काय नियोजन करताय, काय सांगाल तुम्ही? घाट तो खेळ वेगळा आहे आणि बिंजोरचा खेळ वेगळा आहे.
सेकंद कसा आहे, तो चारी खांदी पलतोय आणि घाटावर पण कुठल्याही खांदी आणि सेकंदाला पण पलतोय बैल. बैलामध्ये म्हणजे हा कसं आहे, चीड आहे पालाची. म्हणजे त्याला अजून आणल्यापासून आपण काय असं काही शर्यत जमली तर गरम करताना असे मारत सुद्धा नाही आम्ही बैलाला.
दादा, आता मला तर वाटते गुलाल 80च्या वरती झालेले आहेत, 88 झालेले आहेत.
88 झालेला.
तर काय सांगाल, एवढं सारा गुलाल घेतात नंदी, तर एक नियोजन बोललं तर एकदम चांगल्या प्रकारे करायला लागते मैदानामध्ये गेलं की, कारण की आपण बरेचसे वेळेला कोणाकोणाच्या शर्ती देखील जमत नाही, पण तुमच्या शर्ती जमून एक गुलाल देखील घेता.
कसं आहे, आता मी 4-5 वर्ष झाले मी स्वतः म्हणजे हे करतो, नियोजन करतोय, स्वतः बैल आणतोय, घडवतोय. म्हणजे थोडे मित्रमंडळी पण आपल्याला थोडी हेल्प करतो. पण कसं आहे, आपण कधी या क्षेत्रामध्ये आहे ना, हार जीत तर होत राहील, पण कधीच रागामध्ये खेळ खेळू नये. ज्याला राग पचवता येत नाही त्यांनी या क्षेत्रामध्ये येऊ नये. आणि एवढा मला म्हणजे कसं आहे, एवढा यश मिळालं आहे, त्याच्यामध्ये माणसाने काय लगेच गर्व करून फायदा नाही. असं आहे. आज आपला पलतोय, उद्या दुसऱ्याचा पण पळेल, पण आपला पलतोय त्याला कसा अजून पुढे कसं नेण्याचा प्रयत्न करू या भागात आहे. नाहीतर आपण आपलं जिंकतोय म्हणून आपण समोरच्याला कमी लेखाचा, हे चुकीचं आहे कुठेतरी.
दादा, आपण बघतो जेव्हा गुलाल होतो तेव्हा आपण आनंद असतो, पण एखादी आपली हार वगैरे होतो त्यानंतर आपल्याला काय शिकवण देते?
आपला जेव्हा बैल पराजय म्हणजे 98% विजयच आहे आपला, 20 म्हणजे 2%च म्हणजे आपला हार झाले लक्षाची. जेव्हा हार होते तेव्हा आपला बैल कुठे कमी पळाला, आपली काय चुकी झाली, सोडण्यामध्ये चुकी झाली का बैलच आपला कुठे हे केला, तर त्या पकडून आपण मग दुसऱ्या दिवशी आपण तसा सराव देतो त्याला ना, मग एक 5-6 दिवसामध्ये डबल आपण नवीन सुरुवात करतो. आणि कसं आहे, ज्या ज्या माणसाला बैलाची खूबी माहिती आहे तोच पुढे जाऊ शकतो. नाहीतर काय आहे, हारला का बैलावर राग राग करायचा या आपल्या रक्तामध्ये नाही. जीत हार होतच राहील.
दादा, आपण बघतो एक गुलाल घेतला की आनंदाची गोष्ट असते, आपण पाहतो, पण बैलाला आपण सराव वगैरे कशा प्रकारे करतो, काय सांगाल? कारण की कधी कधी काय होतं, आपल्याला शर्यत केल्याची असते पण आपल्या बैलाचा नक्की खांदा समजत नाही की कोणत्या खांदी हा बैल म्हणजे स्पीड लावतो.
बरोबर बरोबर. तसं लक्षाच्या चारच खांदी पलतोय, पण सध्या उजवा खांद जास्त या करतोय, तर मी जास्त त्याला तर उजवा खांद्याच आपण जास्त टाकतो, डावा खांद कमी केलाय बैलाला या करायला.
दादा, आशाने आपण बघतो बैल आपला लक्षा वरती देखील बोलतो आणि बिंजोरमध्ये पण बोलतो.
बरोबर.
वरती सेकंदामध्ये पलतो तेव्हा टायमिंगचा हिशोब असतो, टायमिंगला खूप महत्वाचा आहे. काय सांगाल आज?
तो कसा पहिल्यापासूनच चिडवाच बैल आहे, म्हणजे त्याच्या आतूनच तो मनातूनच भीतोय तो का मला पलायचं आहे. म्हणजे असं कोणी मारवलं किंवा फटका टाकला किंवा काठी दाखवली असं नाही. त्याला एकदा सुटला का तो त्याला निशाणीच दिसतंय, ती निशाणी एकदा गाठली ना का मग तो शांत होतोय.
दादा, तुम्ही बघता अनेक नंदी घडवण्याचा मोलाचा वाटा तुमच्याकडे आहे.
आता अड्ड्यामध्ये पण माझे 8-9 बैल आहेत याच अड्ड्यामध्ये, एवढा छोटा अड्डा तरी 8-9 बैल आहेत, 4-5 2-3 जणांनी गुलाल घेतले.
तर दादा, अशा एवढे असे नंदी तुम्ही पाळलेले आहेत, म्हणजे एवढं नियोजन वगैरे करणं सोपी गोष्ट नाही, कारण मुंबई क्षेत्रामध्ये शर्यत जमणे पण एक खूप कठीण काम आहे आणि त्याच्यामध्ये एक तुम्ही शर्यत खेळता आणि गुलाल घेता.
कसं आहे, प्रामाणिक राहणं हे महत्वाचं आहे, तेव्हा बैल घडतील. नाही तर दुसऱ्याच्या बैल मनात दुसऱ्याच्या बैलाविषयी वाईट चिताचा, जर दुसऱ्याच्या बैलाविषयी पण चांगलं मनात चितला किंवा प्रामाणिक राहिला या क्षेत्रामध्ये तर तुम्हाला नक्कीच बैल लागून जाते. मी आजपर्यंत भरपूर बैल घडवले आहेत. म्हणजे जरी ओपनचा मैदान असला ना तर कमीत कमी 16-17 बैल येतात. म्हणजे मी मित्रांना दिलेले, अशी आमच्या घरात दिले आहेत, अशी भरपूर बैल येतात.
दादा, अशाने एक आपला मैत्री संबंध पण टिकून राहते आणि नाता पण टिकून राहते, काय सांगाल?
वाढतो. हो हो. आणि जरी माझी शर्यत जर समोरच्या झाली, ती शर्यत फक्त 1 मिनिटाची फक्त तितक्या पुरता, नाही तर मग आम्ही मित्र मित्र आता त्या
दादा दादा बघतो आपण हा शर्यत क्षेत्र असं आहे की याच्यामध्ये 30 सेकंदाचाच एक वेळ असतो बघितलं तर बिंजोरचा, पण कधी कधी आपलं एक नाता पण जुळून येतंय त्याच्यामध्ये.
बरोबर आहे, मैत्री पण जुळून येते. आणि मैत्री अशी असते का ते म्हणजे असं वाटतं का कधी कधी लहान लहानपासून आपण मित्र आहे असं या क्षेत्रामध्ये काही काही म्हणजे चांगली लोक आहेत या क्षेत्रामध्ये का ती भावाभावासारखे हे करतात आणि असंच राहायला पाहिजे. जरी विजय आपला हो नाही तर ना हो, विजय मी कधीच कधीच तुम्ही पण पाहिले असेल, मी कधीच विजय असा जल्लोष साजरा करत नाही आणि यापुढे पण का असं करणार नाही. कारण का माहिती आहे, आपल्या मुलं कोणत्या तरी मनानं दुखवायला पाहिजे, आपण माणसं जोडायला पाहिजे. आपल्या बैलाच्या पालण्यातून आपण लोक जोडायची, लोक तोडायची नाही. हा माझा पहिला हेतू आहे.
दादा दादा आपण बघतो जेव्हा आपण बिंजोर शर्यत खेळतो तेव्हा एक नात्यामध्ये पण नातं गोते निघतात, तर अशा वेळेला कसं का होतं, म्हणजे काय एक नाता पण जपायचं असतं आणि शर्यत पण करायची असतं.
हो, शक्यतो मी नात्यामध्ये शर्यत करतच नाही. जरी जमली जुळून आली म्हणजे आपण जर पहिला दिला लक्ष कोणाला मित्राला वगैरे ना त्याही जमवली तर ते काय नाही चालतं. बैलांचे काम बैल करतात, आपले काम आपण करायचं आहे. एकदा शर्यत झाली तर नाता नाता नात्याच्या ठिकाणी
दादा तुम्ही बोलले पायऱ्याचं, बरोबर आहे. जेव्हा आपला पलतो तेव्हा आपल्याला असे फोन वगैरे येत असतील ना दादा?
काय आता म्हणजे सांगायचं नाही. आता काय आहे, आपल्याला ते मिळालेली ती उपलब्धी आहे, म्हणजे आपल्याला लोक स्वतःहून फोन करतात, म्हणजे समजून जायचा कुठेतरी आपल्याला मेहनतीचा फल आपल्याला भेटतोय.
दादा आपण बघतो एक यश भेटलं की नक्कीच आपल्या सोबत बरीचशी मंडळी असतात, पण अपयश येतो तेव्हा त्या काली कसं काय असतं?
कसं आहे, आता मी 4 वर्ष मी अजून जास्त काय अपयश पाहिलं नाही. म्हणजे माझे 10-15 शर्यतीमधून एकच शर्यत जर गेली तर, आणि जरी अपयश आला तरी आपण त्याच्यातून काहीतरी शिकून आपण हे करतो, आपण त्यातून काहीतरी शिकून नंतर आपला बैल कुठे कमी पडला किंवा काय आपल्या दोषी काय चुकी झाली हे चिंतन करायचा. आणि मला एकच सांगायचं आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, लिंबू किंवा नारळाने असे बैल पळत नाही. बैल मेहनतीन आणि मन साफ पाहिजे मालकाचा, त्याच्या याच्यातच बैल पळतोय.
दादा आपण बघतो या बैलगाडी क्षेत्रामध्ये अशी पण लोक आहेत की ते अशा गोष्टींवरती विश्वास ठेवतात, तर मग कसं काय सल्ला आहे, काय सांगाल?
निव्वळ अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धेला खतपाणी घालणार आहे. आणि स्वतःच्या मेहनतीवर आणि आपल्या बैलावर विश्वास ठेवा ना तुम्ही. असे भगत आणि लिंबू नारळ करून जर बैल पळत असते तर आता मग आता बोलायला नको आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. कसं आहे, हा चॅनल का पूर्ण जग बघल, ते बोलण्यासारखं खूप आहे, पण आपल्याला चॅनलच्या माध्यमातून नाही बोलायचं. पण लोकांची अंधश्रद्धा आहे, तुम्ही मेहनतीवर विश्वास ठेवा. आपला बैल किती पाण्यामध्ये आहे, आपला बैल किती पळतोय या मालकाला समजायला पाहिजे. नाही तर माझा लक्ष आज 4 वर्ष पळतोय तर पण मी बिंदोरला, मी खरं सांगतो, मी बिंदोरला नाव नाही देत, कारण का नाहीत ना आपला बैल. आपला बैल पळतोय, गुलाल घेतो, 88 गुलाल झाले, अजून बैल आपला टॉपमध्ये नाही गेला. तर मी स्वतः मालक ऍक्सेप्ट करतो, म्हणजे मालकालाच माहीत पाहिजे का आपला बैल किती पळतोय काय ते.
दादा आपण बघतोय बिंजोरमध्ये जर गुलाल झाला तर एक खेळामध्ये संयमाची पण गरज आहे, काय सांगाल?
बरोबर बरोबर बरोबर. कसं आहे, खेळामध्ये संयम पाहिजे, म्हणून तुम्हाला मी मगाशी सांगितलं, विजय पराजय हा मालकाला पचवता आला पाहिजे. नाहीतर काय आहे, आज मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो, म्हणजे याला गर्व नका समजू, म्हणजे एक मी अभिमानाची गोष्ट सांगतोय. आज माझ्याकडं एवढी बैला घडतात, माझ्याकडे स्वतः आता 4-5 बैल चांगली पळतात.
मालकाने हवेत नाही जायला पाहिजे, माणसं जोडायला पाहिजे, माणसं तोडायला नाही पाहिजे. अभिमान तितका पुरता पाहिजे आहे, पण एवढा पण नाही पाहिजे का माणसं तुटतील त्याच्याने. असं माझं या तुमच्या चॅनलमधून असं म्हणणं आहे.
दादा, आता बघतो आपण बिंजोर क्षेत्र बोलला तर एक मैत्रीच्या स्वरूपामध्ये एक शर्ती होतात आणि एक नाटक होतं पण जपतो.
बरोबर.
तर कसं काय आहे? कारण की आयोजन वगैरे आपण बघतो चांगल्या प्रकारे पण होतात मुंबईमध्ये, चांगले चांगले आकर्षित बक्षीस वगैरे ठेवतात, काय सांगाल?
कसं आहे, बक्षिसाला न बोलता आपले मी तुम्हाला तेच सांगतो, मी बक्षिसाला न बोलता आपला कसा विजय मिळवता नाही येईल आणि आपली बैला कशी.